मित्रांनो नमस्कार, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह katrule तोडणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटरुलाचा वेल कसा असतो आणि katrule कोणत्या ठिकाणी येतात हे तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू झालेला आहे. मी आणि माझे दोन मित्र आम्ही हे katrule तोडण्यासाठी घनदाट जंगलमध्ये गेलो होतो. आणि बघा आता हे कटरुल्याचे वेल या ठिकाणी दिसत आहे आणि त्याला एक katrule पण दिसतंय. हे बघा, हे असे कटरुल्याचे वेल अशा ठिकाणी असतात मित्रांनो. हे बघा, मी आता एक katrule पण तोडलंय, पण ते katrule त्याच्यामध्ये आली तर आपल्याला हे katrule घ्यायचं नाही, हे katrule फेकून द्यायचं. आणि katrule तोडताना आम्हाला एक मोहळ पण दिसलं होतं. तर बघा हातामध्ये आम्ही ते मोहळ पण उलवून आणलं आहे आणि हे बघा किती छान मोहळ आहे आणि त्याच्यामध्ये रस एकदम चांगला आहे. आणि चला आता पुढे जाऊ आणि पुढे पण कटरुल्याची वेल किती आहे ते पण पाहू. इकडे पण खूप कटरुल्याची वेल दिसत आहे. इकडे आहे का पाहू. हे बोरीचे झाड आहे. आणि चला आता या ठिकाणी होतील तर आपण पुढे जाऊन पाहू. या ठिकाणी पण शोधू. आमची संपूर्ण टीम या ठिकाणी katrule तोडायला निघाली आणि katrule तोडायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, इथे एक बारीक katrule आपल्याला या ठिकाणी दिसला आहे. हे बघा, हे काट्याचे झाड आहे आणि या ठिकाणी katrule तोडताना थोडी आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण काटे आपल्या हातात घुसायला नको. खूप बारीक काटे असतात. चला आता आणखी पुढे जाऊन पाहू. हे बघा, या ठिकाणी पण एक वेल सापडला आहे. त्याला katrule आहे की नाही ते आपण पाहू. आणि त्याला katrule आहे आणि इथे पण काठीचं झाड आहे आणि त्या काठीच्या झाडावरती हा कटरुलाचा वेल आहे. तर हातामध्ये छत्री आहे, त्या छत्रीने काठी अलग करून हे बघा katrule किती मस्त सापडलं.
आणि आता अजून पुढे जाऊ. म्हणजे katrule पाहण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. हे बघा, माझे मित्र खूप मेहनत घेत आहे या ठिकाणी katrule शोधण्यासाठी. ते मला एक katrule तिथे दिसतंय. मी माझ्या मित्राला सांगितलं की ते katrule तोडून आण. हे बघा, हे बघा ते katrule. काट्याचे झाडं असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी खूप काळजी घ्यावी लागते. दुसरं पण सापडलं. आणि आता पुढे जाऊन पाहू अजून. या ठिकाणी भरपूर वेल आहेत, फक्त आपल्याला त्या वेलामध्ये katrule शोधावे लागतात. चला आता आपण पुढे जातोय. बघा, एकदम घनदाट जंगल या ठिकाणी आहे. अशा जंगलामध्ये हे कटुरल्याचे वेल खूप असतात. आणि बघा, या ठिकाणी मोठा वेल आपल्याला दिसतोय आणि बरेच katrule या ठिकाणी आपल्याला तोडताना आमचे मित्र दिसत आहे. हे बघा, तुम्हाला katrule तोडताना दिसतंय. अशा दाट ठिकाणी हे कटुरल्याचे वेल असतात. हे बघा, किती छान katrule या ठिकाणी तोडले. हे जरा दाखवा इकडे. हे बघा, मस्त katrule या ठिकाणी आपल्याला सापडले आहे. हा वेल चांगला मोठा दिसतोय आणि हिरवागार या ठिकाणी पाला दिसतोय आपल्या या झाडाला. त्या एवढ्या पाल्यामध्ये आपल्याला ते katrule शोधावे लागतात. या ठिकाणी बरेच katrule आपल्याला सापडले, कारण वेल खूप मोठा होता. आणि खाली वाकून या ठिकाणी katrule पाहणं चालू आहे. आणि आता इकडच्या साईडनं आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे, कारण इकडच्या साईडनं खूप katrule दिसत आहे. कटुरल्याचे वेल या ठिकाणी जास्त प्रमाणात असतात. इकडचं पाहणं झालं की आपण आता पुढे जाणार आहोत. तर katrule जरा वरती आहे, तर आपल्याला छत्रीचा सहारा घेऊन ते कटुरल्याचे वेल आपल्याला खाली वळावे लागतात, मग ते katrule तोडावे लागतात.
तर चला आता इथले संपूर्ण katrule तोडून झाले आणि आता आपल्याला पुढे निघायचं आहे. बघा इकून तिकून अतिशय दाट झाडी गवत आहे आणि हातामध्ये जे थैली तुम्हाला दिसते त्याच्यामध्ये आम्ही ते katrule तोडून टाकतोय. चला आता पुढे जाऊ. बघा किती दाट जंगल आहे आणि आमचे मित्र खूप मेहनत या ठिकाणी घेत आहे. मित्रांनो, जंगलातले हे जे भाजी असते कटुरल्याची आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि ही भाजी आपल्याला एक वर्षातून एकदाच खायला भेटते. म्हणजे पावसाळा चालू झाला की ही भाजी आपल्याला या ठिकाणी खायला भेटते. हे बघा या ठिकाणी पण मस्त वेल आहे. <coughs> चला आता थोडे पुढे जाऊ आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पण वेल शोधायचे. चला थोडं अजून पुढे जाऊ. या ठिकाणी कटुरल्याचे वेल आहे का नाही आपल्याला या वेलामध्ये शोधायचे, कारण भरपूर वेल आपल्याला या ठिकाणी दिसली पण इथे कटुरल्याचे वेल आपल्याला दिसला नाही. हे दुसरे वेल आहेत, म्हणजे कटुरल्यासारखे असतात, त्याच्यातून आपल्याला ओळखावं लागतं की नेमकं कटुरल्याचा वेल कोणता आहे. बघा इथे किती दाट जंगल आहे. चला आता पुढे जाऊ. आमचे मित्र अतिशय मेहनत घेत आहे की आपल्या हातात जे थैली आहे ते थैली या ठिकाणी कटुरल्याने पूर्ण भरायची आहे. एवढी मोठी थैली भरायची म्हटलं तर मेहनत तर घ्यावी लागेल. चला आता थोडं पुढे जाऊ अजून आणि या ठिकाणी कटुरल्याच्या शोधात आपण फिरतोय आणि katrule आता समोर आपल्याला ह्या पाण्यातून जायचं आहे. बघा पाणी किती आहे तर या पाण्यामधून आपण त्या katrule शोधण्यासाठी जातोय. हातामध्ये थैली आणि छत्री. छत्री म्हणजे कसं आहे, आता सध्या पावसाळा चालू आहे तर पाऊस सुरू झाला म्हणजे आपण आपली छत्री उघडून पावसापासून वाचतो. आणि बघा या ठिकाणी आमची टीम katrule शोधते आहे. एक वेल दिसलाय पण त्याला katrule काही दिसत नाही. तर चला थोडे पुढे जाऊ अजून.
बघा, आमची ती पूर्ण टीम निरीक्षण करून या ठिकाणी पाहते या वेलाला katrule आहे की नाही. पण मला असं वाटतं या वेलाला katrule काही दिसत नाही. पण हा जो दुसरा वेल आहे मित्रांनो, याला बघा किती छान katrule आपल्याला दिसत आहे, मोठे मोठे katrule. हे बघा, एक तोडलं आणि हे पण दुसरं पण तोडलं. हे बघा किती छान katrule. हे katrule त्याला कीड लागले, पण ते पण थैलीत टाकून घेऊ, कारण कटुरल्याचा अर्धा भाग आपल्या कामात पडेल भाजी करायसाठी. आणि ह्या वेलाला दिसतंय katrule. हे बघा किती छान वेल या ठिकाणी आहे. चला आता थोडे पुढे जाऊ. हिरवागार जंगल झालेला आहे, कारण पावसाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी हिरवगार दिसतं. या वेलाला पण काहीच नाही. चला, एक वेल आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि आमची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. हे बघा, हे katrule तोडून पण झालंय. हे बघा, या अशा वेलामध्ये आपल्याला ते katrule छत्रीच्या सहाय्याने katrule जमलावे लागतात. ते बघा किती मस्त katrule दिसतंय. या ठिकाणी बरेच katrule आपल्याला सापडले. हे बघा, आणि ते पण बघा एक थोडं लांब आहे, पण ते katrule आपल्याला तोडावं लागेल. बघा किती मस्त katrule सापडले. या पूर्ण वेलावरती बरेच katrule या ठिकाणी आहे. तर संपूर्ण टीम या katrule तोडण्याच्या साठी खूप मेहनत घेते. हे बघा, ते एक लांबवर जे katrule आहे ते आपल्याला या ठिकाणी तोडून घ्यायचं आहे. बघा किती छान katrule आहे. या कटुरल्याच्या वेला शेजारी एक दुसरा वेल आहे, तो वेल आपण या ठिकाणी खाली वळू, म्हणजे आपला कटुरल्याचा वेल पण तुटायला नको. आता या ठिकाणी भरपूर आपल्या katrule सापडले. हा वेल मस्त आहे आणि मोठा पण आहे. तर आपल्याला या ठिकाणी सर्वात जास्त katrule या ठिकाणी सापडलेले आहे.
हे बघा, सर्वात जास्त katrule आपल्याला याच वेलावरती सापडले. मी माझ्या मित्राचा धन्यवाद करतो की त्यांनी मला हा व्हिडिओ काढण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये ते माझ्यासोबत katrule तोडण्यासाठी आले. आणि या ठिकाणी आपले संपूर्ण katrule तोडून झालेले आहे मित्रांनो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आता katrule किती तोडून झाले ते पण आपण पाहणार आहोत. बघा, जवळपास अर्धी थैली आपली या ठिकाणी तोडून झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.